पाहू शकता, आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरती तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या प्रतीक्षेत असाल तर पहा, ई के वाय सी केला आहे की नाही, हप्ता येणार की नाही हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. कधीपासून होणार आहे? उद्यापासूनच सुरुवात आहे. आज तारीख कोणती आहे पहा, आज तारीख आहे तीन नोव्हेंबर. चार नोव्हेंबरपासून तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आता ई के वाय सीची बाब आहे ती सुद्धा आपण पाहायची आहे. मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती. आता अकरा नोव्हेंबरसाठी अजून पंधरा ते सोळा दिवस उरलेले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींनो अद्याप ई के वाय सी केला नसेल तर व्हिडिओ आपला येऊन जाईल इथं, तो पहा आणि ई के वाय सी करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन ते तीन दिवसात ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी उद्यापासूनच तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता पात्र ज्या महिला आहेत त्यांच्याच खात्यावरती येणार आहे आणि ई के वाय सीची कोणतीही अडचण नाही. मात्र नोव्हेंबर महिन्यानंतर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेल्यांच्याच खात्यावरती पैसे येऊ शकतात, कारण इथे तारीखसुद्धा डिक्लेअर केलेली आहे, अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. सर्व्हर चांगला चालू आहे, ई के वाय सी होत आहे. इथे व्हिडिओ आलेला आहे तो पहा आणि आपली स्वतःची ई के वाय सी करून घ्या. हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा. धन्यवाद.